निसर्गानं झोडलं आणि सरकारनं सोडलं तर न्याय कोणाकडे मागायची, अशी अवस्था कल्याण तालुक्यातील या शेतकऱ्याची झालेली आहे. आपण परिसरात पाहू शकतो, काल उल्हास नदीस अचानक पूर आला आणि त्या पुरामध्ये यांची पूर्णपणे जवळजवळ 1.25 एकरवर जी भेंडी दिसते ती भेंडी पूर्णपणे पाण्यामध्ये होती. आणि तसेच त्यांनी सोमवारच्या बाजारासाठी त्यांनी एक 100-150 किलो भेंडी खोडून ठेवली होती, ती देखील या पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेले. हे कुटुंब पूर्णपणे या भेंडीतून जे चार पैसे मिळतात त्यांच्यावर त्याचा कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो. परंतु आजची तर परिस्थिती पाहिली आहे, पूर्णपणे आता शेतामध्ये देखील तुम्हाला पाणी दिसतंय. ही भेंडी जवळजवळ पूर्ण दिवस म्हणजे कालचा पूर्ण दिवस पाण्यामध्ये होती आणि त्याच्यामुळं आता त्याची फुलं झडलेले आहेत आणि त्याच्यामुळं त्याला आता भेंडी येणार नाही आणि हे पीक पण कुजण्याच्या अवस्थेत आहे. या शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान झालं आहे. तरी शासनाने या संदर्भात लवकरात लवकर पंचनामे करून त्यांचे जे काही नुकसान भरपाई आहे ते नुकसान भरपाई देण्यास यावी अशी मी S News महाराष्ट्राच्या माध्यमातून शासनाला देखील विनंती करतोय. बळीराजावर खूप मोठं संकट कोसळलेलं आहे, खूप मोठं नुकसान झालेलं आहे आणि त्यांना आर्थिक मदतीची किंवा त्यांना आधार देण्याची गरज आहे आणि शासन या गोष्टीचा विचार करेल असं मला वाटतंय. मी S News महाराष्ट्रासाठी मांजर्ली संजय कांबळे, कल्याण.